आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर, भुमिगत नेते झाले सक्रिय, बॅनरबाजी व भेटीगाठींना जोर. सटाणा. गेल्या चार वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दीपावलीनंतर दोन किंवा तीन टप्प्यात होणार असल्याचे संकेत मिळत असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूकच्या आखाड्यात उतरण्यासाठी अनेकांनी चंग बांधला असून गेल्या काही वर्षापासून भूमिगत झालेले नेते आता सक्रिय झाले असून तालुक्यात सटाणा शहरात बॅनरबाजी व भेटीगाठींना जोर येऊ लागले आहे. गेल्या चार वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकावर प्रशासक राज सुरू आहे. कोणत्या ना कोणत्या कारणाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात येत होत्या. त्यामुळे अनेक नेत्यांचा हिरमोड झाला होता व त्यांनी शांत बसणेच पसंत केले होते. पण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला लवकरात लवकर निवडणुका घेण्यात यावे असे आदेश दिल्याने आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झालाय. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकींच्या अधिसूचना लवकरच निघणार असून त्या दृष्टीने अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून तयारी केलेली आहे. अनेक भूमिगत पुढारी आता निवडणुकीच्या रणसंग्रामात सक्रिय होताना दिसतील. गेल्या साडेकाही वर्षापासून सटाणा नगर परिषद, बागलाण पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रशासकीय राजवट होती. आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणूक जाहीर होत नव्हती. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याकडे लक्ष लागले. मिनी मंत्रालय म्हणून परिचित असलेल्या जिल्हा परिषदमध्येही प्रशासकीय राजवट होती. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे दिवाळीनंतर बिगुल वाजणार असल्याने गणपती बाप्पाच्या साक्षीने अनेक पुढारी आता सक्रिय झाले असून तालुक्यातील पूर्ण गट पिंजून काढत मीच कसा सरस आहे हे मतदारांना पटवून सांगू लागले आहेत. गटातील अनेक गावांना गणपती बाप्पाच्या उत्सवाला भरभरून मदत करत करत आहे. तीच बाब सध्या सटाणा शहरात दिसू लागली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणरायांचे आगमन झाले आहे आणि हीच संधी साधून अनेक नेत्यांनी गणपती मंडळांना भरभरून मदत केली आहे. तर काही नेत्यांनी बॅनरबाजीवर भर दिलाय. काहींनी घरोघरी पोस्टर लावून लक्ष वेधले आहे. आगामी काळात अंतिम चित्र स्पष्ट होणार असल्याचे यानंतर खऱ्या अर्थाने निवडणूक फंडा जोर धरू लागणार हे मात्र नक्की. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.